आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती उमरगा येथे उत्साहात साजरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हरित क्रांतीचे प्रणेते व पंचायत राज तसेच श्वेतक्रांती व रोजगार हमी योजनेचे जनक म्हणून ओळखले जाणारे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बंजारा समाज बांधवांच्या वतीने माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक त्यांच्या कार्यकाळात हरितक्रांती करण्याचे उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी विदेशात अभ्यास दौरा करून हरितक्रांती घडवून आणली. त्यामुळे त्यांना हरितक्रांतीचे प्रणेते व 1 जुलै हा कृषी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. अशी दूरदृष्टी असलेल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीचे औचित्य साधून मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी श्रीराम राठोड, रमेश बाबुराव जाधव, सुनील राठोड, स्वप्नील पवार, योगेश राठोड, विकास राठोड, ॲडव्होकेट दिनकर जाधव, विकास रमेश पवार, विक्रम किसन पवार तसेच नितेश जाधव, प्राध्यापक गुलाब राठोड, विठ्ठल जाधव, नंदू पवार, वामन राठोड, खिरू पवार, डॉक्टर शिवाजी राठोड, धीरज बेळंबकर, ॲडव्होकेट नेहरू जाधव, तानाजी जाधव, DL Jadhav, Suresh Manik Pawar, Nitin Rathod, Dheeraj Belambkar, Harish Daware तसेच समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
उमरगा तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने कैलासवासी वसंतरावजी नाईक यांचे, हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव नाईक यांची 112वी जयंती आज उमरगा तालुका नगर परिषद समोर या ठिकाणी उत्साहाने साजरी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमच्या गोर समाजाचे आदरणीय कैलासवासी वसंतरावजी नाईक यांनी आपल्या महाराष्ट्रावर 11.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत आणि त्यांनी 1971 आणि 72मध्ये ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रावर नाही, भारत देशावर दुष्काळ ज्यावेळेस पडला होता, त्यावेळेस वसंतराव नाईकांनी जी शपथ घेतली होती, मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही जनतेला, गोरगरीब जनतेला उपाशी मरू देणार नाही. उपाशी जर मेलं म्हणून जर तसं जर अहवाल मंत्रालयामध्ये आलं तर त्याच वेळेस मला भर चौकामध्ये फाशी द्या म्हणून त्यांनी शपथ घेतलेली होती. अशा प्रकारे आणि बरेच काही जलसिंचनाचे, जलसंपादनाचे, आमच्या समाजामध्ये कसं असतं की बाबा पाणी अडवा पाणी जिरवा, हे बरेच काही कार्यक्रम वसंतराव नाईकांच्या कल्पनेतून आजपर्यंत या बरेच कार्यालयाच्या माध्यमातून बरेच तलाव, पाझर तलाव असे बरेच काही योजना, त्याचबरोबर बरेच काही वसंतराव नाईक साहेबांच्या त्याच्या 11 वर्षाच्या काळामध्ये बरेच काही काम या ठिकाणी आपल्या बंजारा समाजातील मुख्यमंत्री राहून पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला लाभ दिला, त्याचा श्रेय केलेला आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा आमच्या बंजारा समाजाच्या वतीने मी त्यांचा कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व आलेल्या सर्वच बंजारा समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, मान्यवर, नायक, कारभारी, डावे, साणे, हसाबी, नसाबी प्रतिष्ठित व्यक्ती येनुरो सेरोच म आभार व्यक्त करू छू आणि जयंतीरो कार्यक्रम आज आता संपन्न वेगोच।
जय सेवालाल।
जय सेवालाल।
अजून एक जण कोण बोलणार आहे काय?
वसंतराव नाईक साहेब हे हरित क्रांतीचे प्रणेते होते. भारतामध्ये ते एक नंबरचे समाजसुधारक, राजकारणी, गोरगरीब जनतेच्या हक्कासाठी लढले. 11 वर्ष सतत राहणारा मुख्यमंत्री भारतातला पहिला असेल. आदिवासी, बंजारा असेल, या सर्व समाजाच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय उन्नतीसाठी सदैव प्रयत्नशील असलेले वसंतराव नाईक साहेब, त्यांचा खऱ्या अर्थाने आदर्श तमाम जनतेने घेण्यासारखा आहे असून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे ते या देशाचे 11 वर्ष या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राहिले आणि आदिवासी असेल, गोरगरीब असेल, अशा लोकांना प्रशासनामध्ये सामावून घ्यायचं धाडस महाराष्ट्रामध्ये कोणी केलं असेल तर ते वसंतराव नाईक असतील. आणि म्हणून त्यांचा आदर्श आजच्या सर्व तरुण पिढीनं, राजकर्त्याने, समाजकार्यकर्त्याने त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून वाटचाल केली तरच खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली, आदरांजली वाहण्याचं भाग्य आपल्या नशिबी लागेल. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांचा विचार घेऊन पुढे चालण्याची नितांत गरज आहे.